माझा झाला माझा अनिकेत माझा लहानपणी मनमाडला माझा प्रोग्राम असताना मामा घेऊन आलेले मानेकर बाबूजी, आणि लहान लहान एकदम लहान, मी गात असताना माझ्या मांडीवर बघ इकडे इकडे बस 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 बस, किती लहान असेल म्हणजे तेव्हापासून आम्ही फार जवळ भाईंच्या, एकदम एकदम म्हणजे घरातले आम्ही माणसं आहोत. आणि सर्व समाजाला धरणारा फक्त माझा एकमेव नेता म्हटलं तर मनोज भाई संसारे. त्यांचं आवडतं गाणं त्यांनीच गायलेलं आणि मी कोरस दिलेला. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लई दिमाखान केला त्यान करार पुण्याचा.
दिमाखान केला तो करार पुण्याचा, लय दिमाखान केला तो करार पुण्याचा.
माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा,
दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा.
माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लई दिमाखान केला, लई दिमाखान केला त्यान करार पुण्याचा.
दिमाखान केला तो करार पुण्याचा, लय दिमाखान केला तो करार पुण्याचा.
माझ्या भीमाची ती काठी, ओ माझ्या भीमाची ती काठी, जीवा भावाला आधार,
जीवा भावाला आधार,
आमच्या आजी वानखेडे आजी त्यांना आठवण माझ्या भाईची झालेली आहे. जयविनताई आमच्या वानखेडे आजी यांच्या वतीनं, आतू यांच्या वतीनं भेट मला मिळाली. हे गाणं माझे बंधू गायचे, त्यांना कोरस मी करायचो. माझी मुलगी प्रियंका, माझ्या भाईची मोठी मुलगी, हिच्या वतीने देखील भेट मिळाली पार्टी सदस्यावरून. माझ्या जीवाला माझ्या भीमाची ती काठी, जीवा भावाला धार, माझ्या भीमाची ती काठी, जीवा भावाला धार. जिथं उभारली तिथं, जिथं उभारली तिथं वैरी कापला थरार. माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकत, माझ्या भीमाच्या डोळ्यात, माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज तेज सूर्याचं झाकत. ज्यान पाहिलं डोळ्यात, ज्यान पाहिलं डोळ्यात त्याच डोळ्याच दीपक. माझ्या भीमाच्या बोलाचा दादा नवा हरी वाजे, माझ्या भीमाच्या बोलाचा आमचा भाऊ जरी जरी एखादी पट्टी चुकली तरी माझा भाऊ चढवायचा. माझ्या भीमाच्या बोलाचा दादा नावाचे रिवाज, दीन दलित दुबळ्यांचा, दीन दलित दुबळ्यांचा केला बुलंद आवाज. दीन दलित आमच्या वहिनी यांच्या वतीनं भेट मिळाली, कारण मनोज दादांची आठवण, आमच्या मनोज भाऊची आठवण या तमाम जनतेला आहे, या संपूर्ण वडाळ्याला आहे, संपूर्ण महाराष्ट्राला आहे. अरे बाप, मला कोरस दिल्याबद्दल क्या बात आहे, कारण मनोज भाईंचा कोरसवाला मी, माझा आणि क्या बात. माझ्या भीमाचं कपाळ आ, आ, माझ्या भीमाचं कपाळ उंच चकाकी तेजाळ, माझ्या भीमाचं कपाळ उंच चकाकी तेजाळ, त्याला हिमालय लाज, त्याला हिमालय लाज, खाली झुकत आभाळ. त्याला हिमालय लाज, खाली झुकत आभाळ. यानंतर शेवट माझा पुतण्या करणार आहे. क्या बात है.